तुमच्या चॅनलवर आणि सगळीकडे आम्ही बघतोय की पाच तारखेला मुख्यमंत्र्यांची शपथविधी या ठिकाणी होणार आहे दोन तारखेला बी जे पीच्या गटनेत्याची निवड होत असल्यामुळे माझ्या माहितीप्रमाणे त्या दिवशी गट निवडणार निवडला जाईल आणि पाच तारखेला या ठिकाणी मुख्यमंत्रीपदाची शपथ ग्रहण केली जाईल असा सगळ्यांचा अंदाज आहे आणि ते करावंच लागणार आहे असं या ठिकाणी स्थिती आहे शपथविधी सोहळ्याची तयारी पण झालेली आहे शपथविधी सोहळ्याला पंतप्रधान नरेंद्र सुद्धा उपस्थित राहणार आहे मात्र खरा प्रश्न पण आहे की मुख्यमंत्री कोण होते हे बघा हा शेवटी भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाचा हा विषय आहे शेवटी ज्यावेळेस साहेबांचा विषय आला त्यावेळेस साहेबांनी सरळ सांगितलं की माझा कुठलाहीच अडचण होईल अशा पद्धतीची मी वागणूक करणार नाही मी या ठिकाणी जे आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आदरणीय शहा साहेब करतील त्या निर्णयाशी माझा शंभर टक्के पाठिंबा असेल असं स्पष्ट आदरणीय एकनाथ शिंदेसाहेबांनी या ठिकाणी सांगितलं आहे नाराज हे बघा बिलकुल नाराज नाही आहे एकनाथ शिंदेसाहेब हा माणूस हा वेगळा रसायन आहे त्यामुळे नाराज हा त्यांच्या जीवनातला कधी शब्द नाही त्यांनी फार खडतड प्रवास याच्यापूर्वी केलेला आहे आणि अडीच वर्षामध्ये त्यांना जे लोकांनी प्रेम दिलेलं आहे तर नाराज राहण्याचा प्रश्नच राहू शकत नाही गृह मंत्रालयाने महसूल खातं जे आहे ते गटाला आणि हेच दोघं खातं आपल्याला पाहिजे त्याच्यामुळेच पुढे हे बघा खातं मागणं काही चुकीची गोष्ट नाही ना खातं मागणं हे मागणं हे काम आहे शेवटी तिघं जण आहे त्यामध्ये वाटा हिस्सा पडेल मग मागूच नाही असं कोणी सांगितलंय मागितलं मागितल्यानंतर नेतृत्व निर्णय घेतील आणि तो सर्वमान्य होईल उद्धव ठाकरे म्हणतात की एवढं तुफानी पद्धतीने बहुमत मिळाल्यानंतर ही या ठिकाणी सरकार स्थापन करण्याऐवजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे शेतात राहतात त्यांना शेत कळतं जे मलात राहतात त्यांना शेत काय करणार आहे त्यामुळे जो मातीशी जुळला आहे तोच नेता होऊ शकतो हे सिद्ध आहे आदित्य ठाकरे आदित्य ठाकरे म्हणतात की अशी पौर्णिमा होऊ शकून ती शेती असते अशा पद्धतीने गायब होतात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आदित्य ठाकरे सोन्याच्या चमचा घेऊन जन्माला आलेला माणूस आहे त्याला काय माहिती आहे आंदोलनं वगैरे आंदोलनं करून आम्ही मोठे केलं आहे त्यांना नाहीतर शिवसेना ही मोठी करण्यामध्ये जे लोकं होते आज ते कुठे आहेत दिवाकरराव ते कुठे आहेत विचारा त्यांना लीलाधर ढाके कुठे आहेत त्यांना विचारा वामनराव महाडिकांचं नाव कधी घेतलं जातं का विचारा अहो हे सगळे विसरले आहेत त्या म त्या महालामध्ये आमच्यासारख्याची सुद्धा एक विट आहे त्या विटांना विसरले म्हणून संजय राऊतसारखं एक दगड घेऊन आले त्या दगडाने पूर्ण सत्यानाश करून टाकला त्यांच्या मालाचा खूप हो पाच सीट पाडणार जळगाव जळगावमध्ये जिल्ह्यामध्ये येऊन दोन दोन दिवस इथे बसलं ते साध वाचू शकला नाही एक माणूस त्यामुळे आता तरी ओळखावं राऊतांनी आणि राऊतांना उद्धव ठाकरेंनी ओळखावं नाहीतर अजून जे वीस आहे ना त्याच्यातले दहा आमच्याकडे यायच्या तयारीत आहे उद्धव ठाकरे म्हणतात हां